हे बघ, मला काय होत आहे ना.
तर बोल, भाभी आले, कसं वाटतंय?
मस्त भारी.
मस्त, एकदम भारी. आमची एकविराई आले देवी.
दोन शब्द भाभीसाठी.
मस्त भारी वाटते. आता मी तिला की
मोठी झाल्या वा.
बघा, आता नाव Welcome इथं
पाटील डॉक्टरचे नाव का? चालते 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 चालते.
Welcome, स्वागत आमच्या बाबीचा पप्पाचा. बघा, इथं आजोबा पण काम करतोय सजावट. हे आजोबा, चिकटपट्टी लावा जा. हे बघा, welcome, बाबीचं स्वागत आहे आता आमच्या. मस्त सजावट चाललंय रूम. बघू, बघा, welcome बरोबर आहे ना? हा, हे बघा, पिंक पिंक सर्व.
डब्ल्यू जास्त झालं वाटतंय ना.
हम्म, जाऊ दे.
बघा.
नियम खाली पाहिजे.
Welcome.
ते नो थोडासा.
झिरो पण.
इथं मानस मानस फुगा फुगतस. बघा, हा पण काम करतो. आता संस्कार गेले पेपर द्यायला.
खाली खाली.
संस्कार आल्यानंतर
हा.
संस्कार आल्यावर डेकोरेशन करेल नंतर.
हम्म.
तर तुम्ही फुगा फुगवा, त्याला बिजा काम द्या. आता दीदी येईल. हे बघा, फुगेच फुगे.
थंडी.
सज कोणा सजावट करायची आहे का?
आता थंडी.
इथं ऑर्डर घेतली जाईल सजावटची, डेकोरेशनची. हे बघा, आता सजावट तुम्हाला करून भेटेल फुगे बिगे लावून.
जराशी पाहिजे.
Welcome home.
सुद्धा गाय पॅरिस तो काय तयार
अशी सारखं.
तर बघा, आमचं आता स्वागत करणार आहे. Welcome home. आमची बेबी येणार आहे छोटी.
काय तर नायलॉनची होती मग.
हे बघा, सजावट बलून आणि इथे कसं
त्याला विचार दुकाना नाही तो यो मागू.
पुरा ते बघ, मोठं बलून.
फॅनवर लावा, फॅनवर.
माग काय चाललंय
आम्ही आम्ही सॉरला काम तुमचा, आम्ही सॉरला काम तुमचा, तुम्हीच करा आता.
बघा, फुग झालं मोठं.
कामाला कामाला कोण नाही देणार.
हेल्पर हेल्पर पलातील, सुपरवायझर वरती आहे.
हेल्पर ऐकत नाही मग.
मोठं मोठं देतात बनवून.
नाही ना, शेंगदाणे छोटे छोटे
बघा.
त्यांनी जैसा काम करा.
बनवा.
पाहिजे ना.
मोठं मोठं द्या फुग फुगून बघ.
वर नाही म्हणजे त्यांचे.
चला आता फुगे लावायचे आहेत. आपला नाव झालंय इथं. कला लाईट लाईट. तर बघा इथं लाईट पण गेली, एसी बंद, लाईट गेली. काम करता आता आमचं डेकोरेशन बाकी आहे. हे बघा फुगा फुगाचं काम चालू आहे. लाईट पण गेली. चला आता आमचं सोडून आपला काम चालू आहे. लाईट येत नाही, लाईट गेली. फॅन पण बंद, एसी बंद. हे बघा अजून मान्यने तेजू पण आली फुग जॉईन करायला.
गेला ताई तयार एक नानू,
नानू
एक आजी, दोन आजी, तीन आजी,
आजी पण तर दोन तीन आज्या.
आजोबा जरा
आजोबाला काम दिलंय.
एक आजोबा झोपलाय.
हे बघा इथं मान्य आता आली. एकने फुगा फुगवला बाबीला.
बस
बस झालं.
नाव सांग तुझं बाबी हो. एक पण नाही फुगा फुगवलास तुम्ही.
यो बघू,
तो लावते
हा
यो बघू, बघते कसं वाटतंय.
ये कसं परीक्षेला गेली आणि तो त्या साईडला नाही का अजून वरती पाहिजे होता साक्षी.
बघ स्कूल मधून आता आली म्हणून तिला फुगवायला भेटलं नाही. पहिलाच फुगून झाले. मग आता काय करशील काम?
मम्मी त्याला लावून दाखव.
हा एक पाहिजे मला वाटते.
चला आता आम्ही हा लावून बघ दाखव बघतो.
नको
तेच बघता हाईट.
हे मान्य काम कर चल इथं
तसं नाही, हाईट खाली बघ जा जरा,
मान्य चल लावून दाखव.
लावू इथं साईडला.
हाईट बघ. वा मस्ती दुसरे फुगं फोडून नको आजोबा.
आता मान्य आत्या छोटी आत्या लावून दाखवेन.
हे बघ याचा व्हाईट
तिथं साईडला कोपऱ्यान जा म्हणा.
हा
हो याला व्हाईट
हा
अरे येस,
लाव एक.
नाही बघायला म्हणा.
अरे तिथं ठेव, साईडला कर पहिले, त्याच्यावर ठेव. ह्यो
बघ लावून दाखव. बरोबर होत.
नाही बस एवढस. अजून एक मग तेच सांगितलं.
अजून एक पाहिजे. आणि ये साईडला लावून दाखव.
अजून एक.
या साईडला बरोबर आहे, त्या साईडला असल्या मग ते छोटा ठेवायला लागेल.
तोच ये साईड
चला आमचं सजावटचं काम चालू आहे अजून.
या साईडला हाईट नाही ना. बाबी हे छोटा आहे ना, पण हे छोटा आहे, लावत नाही. नको
काय चाललं?
प्रिंट काढायला चाललो.
चाललं इथं लाईट पण गेली. ते प्रिंट आउट आता पटापट आता आमचे काम होते. तर अजून आमची लाईट नाही आली तर आमचं काम थांबलंय. गरम होतंय. इथं आजीबाई तयार झाली ती बा.
होय साक्षी काय तयार होईल उमास आले म्हणा.
मसाले आजीबाईला.
गरम होईल जाम.
लाईट गेलं तर गरम होतंय. आमचा पोरे आला नाही अजून.
जा एसीच्या हवा खाऊन ये जरा.
पेपरशी आता येईल साडे अकरातलं.
एसी मध्ये जरासं बसून ये.
इथं लाईटीचं काम चालू आहे.
ओय फुगा गेला या ते पायाला पकडून ठेवले तो बघ त्याच्या खालचा खालचा तो बघ कसा.
हिने ब्रेक घेतला होता अर्धा तास सजावटवालीने.
अभी.
टचिंग कर. हा, तसं टच ठेव.
हा लावते लाव.
आवाज जाऊन दे. चल परत असं परत.
अरे यो इच्छा.
एक निघालाय, राहून दे, नाही टाकत.
एक एक कमी होईल तो. तर कसं मस्त काय नाव आहे साक्षी?
दो देव तुला चिपकाला टीप देव.
It's a girl.
हे बघा मस्त असं आहे, मस्त वाटतंय.
टाकला
इथं माणूस पण फुगा लावतोय. डेकोरेशन चालूच आहे आमचं अजून.
डायरेक्ट नव्हतं टाकतायत.
तर गाईज बघू शकते इथं लाईट गेलती, आता लाईट आली बघा.
काय उडत
फॅन नाचा आता.
त्या साईडला उडल लाईटीचा.
आजोबा दमलं याची फुलं अजून नाही गुलाबाची आणलीस का मग?
आजोबा लाईट करून करून दमलं तीन आजोबा. एक खाली गेलंय, हे
त्यालाच बोलतोय.
त्यान तो नाही ना आणि गुलाब.
दोन इथं हे बघा हे दोन इथं
संस्कार जाल ना आणायला मला.
ऐक ना, मी काय सांगते बघ, याच्या ना सफेद बिजी लाईन लाईन ना ती
हे आपल्या आजीबाई. बघा आमचं लाईटीचं काम सगळे कामाला झोपल्यात इथं.
वाव.
मान्य योगा बंद केलास.
Welcome.
काय फुगवतात काय करावं
तू गौड.
पप्पा पण दमला, आजोबा मोठा पण आला लाईट करून दमला.
लावायचे आहे ते आपल्याला नाही का
ए बलून बलून बाबीचा बलून.
मशीन पाहिजे.
ए, ए.
बिल्डिंग बदल लागेल आता.
<laughs>
फुगा फुगायची मशीन
तर बघा इथं बॅनरचं काम चालू आहे.
काय
नाव टाकायचं योगा लावताय
हे बघा आता बॅनर खाली.
काय पाहिजे?
हा इथं लाईटीचं काम पण केलं आजोबा बी तिघावी.
काय नाही ना, बीट जाय
इथं आजी बसले, इथं मानिया, इथं
लावणार
खाली ठेव, खाली ठेव.
आपला Welcome.
मग का लावायला लागेल?
हम्म आता नाही.
आता
एक काम कर.
तीन आजी अजून बघा.
कोणचा पहिला फुगतय कॉम्पिटिशन बघू, कोणचा फुगतय बघू बघू.
ही दमली.
या गाजी
हे बघ मला काय होत आहे ना.
हवा निघली अख्खी.
छोटा मोठा बाबीला तेलवाला.
ही आजी लय मोठा भुगत आहे.
फुगा बघ फुटला मोठा.
ए फुटल आजे.
बघ माझा, बघ माझा, बघ माझा, बघ माझा, बघ बघ.
बाबीला शानवाला वाटताय ना बारका बाबी हाताना पण.
नाही, मी पहिले शिकताय. यात मारू.
यो भुगा.
आवाज नाही, आवाज नाही, काय खायला नाही, उपास आहे.
यो फुगवला इथं दोनच फुगवलं.
यो बस का
हा बस.
उपास आहे उपास.
उपास आहे म्हणून उपास आहे तिचा.
हा म्हणून दम नाही उपास, आजीचा उपास आहे.
आजी या आजी दम नाही, दम नाही.
यो आला काका.
आवाज द्यायचा कधीपासून
ए चाचू, ए चाचू, जावलाशी जा पत्ता उशी ना तुला घेऊन ये जा.
पेपर देऊन आला. दहावीचा पेपर देऊन आला. मेकअप करून ये जा.
घे बाबीसाठी फुग फुगव.
जा मी तिथंच चालला.
हा मग जा लवकर चालले.
का का चाललंय?
का चाललेस?
केक द्यावा त्यांचा बारा. तर आता छोटा काका आले, मोठा काका छोटा कांचा.
मोठी आत्या. हलशी आत्या ही.
हे बघ चाचू फुगा फुगवतय. काय मग आता जरा कसा पेपर गेला?
माझ्यातर्फे.
पेपर कसा गेला मॅक्सचा? हा मस्त गेलाय बोलता पेपर.
बस बस बस.
परीक्षा चालू आहे बघा इथं फुग्यान चालू. हा आता मोठा आलाय.
जतीन दादा केक
हे बघा फुगा फुगवतात. यावी काय बॅनरचं काम,
बॅनर.
बॅनर तिथं लाईटीचा.
जतीनचा तो काय आता काय जतीनचा
तर मान्य आता भाऊ चालला कुठं? बाबीला आणायला.
तिथं येरी वाहिनी ती शाळेत जाऊन जाऊन
चा बाबीला आणायला चालला भाऊ द्यायला.
जानू ते बा-
लाईटीचं काम चालूच आहे, झालं आता.
पहिला हे बघ मोठा केला बघ.
एकशे हवं गेले.
याने मास्क लावून आली बाबीला बघायला.
जास्त
तर बघा आता इथं फुलं कुस्करतात.
पाय पाय ठेवायला.
मग मधीच काय टाकशील त्याच्या?
बाबी येईल तर तयार बघा कसं झालंय. भूत झालंय भूत. हा एवढा कुठे तयार होऊन चाललंय? कुठे चाललंय? हा दीदी आली, दीदी येते आता. भूत बनलंय. वाट बघते बघा दीदीची, कधी दीदी येईल ना. अजून आली नाही, टाइम आहे.
तर बघू शकता आता आमची बाबी येईल. संध्याकाळचे किती साडेपाच वाजले. आता सगळे रेडी आहेत इथं. हे बघा सगळी रेडी आहेत. सहा वाजलं ना. चला आता बाबी आहे. बघू आता आम्ही फटाकडा आणल्यात ते वाजवतो. माल ठेवले.
बघ काय बोलतो बघ.
हॅलो
हे बघा सगळे सगळी बघा आता बाबीचे बघ याला आवड बघ किती बघ. बघ, बघ. बघ, बघ, बघ. तर बघा आता आमची गाडी येईल. बाबी छोटी बाबी येईल आता. सगळी वाट बघतात बघा बाबीची कधीपासून. हे सगळी वाट बघतात ना. ए, यो जास्त याला जाम याला कधी येईल कधी येईल बाबी कधी येईल ना. आता आली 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 गाडी नाही. सगळी वाट बघतात बघा.
काय ठेवलं?
ती बघ आता आमची बाबी आली. आता एंट्री होते घरी. टाळ्या वाजवा. चला आता एंट्री आमची छोटी बाबी आली. गाणला मानस बघा ती बघ त्याच्यामध्ये बसले. आता उतरल्यावर दाखवतो तुम्हाला. इथं गाडी आहे पुढे जाऊन दे. हा बघा सगळी वाट बघतात. आता मी पण दाखवतो तुम्हाला. तर मी पण वाट बघते आता. आता आपली बाबी येईल.
हे बघ बाबीचा पप्पा <laughs> खुश आहे बघ आता.
तर त्याला कनेक्ट केलं का?
इथं आजी आली प्राचीची. इथं आमची बाबी लांबूनच दाखवता. हे बघा आता आमची बाबी आली छोटी.
अरे ये येऊ रिबिन वर रिबिन वर
थांब जी बिनवरच आहे. चला आमच्या आता बाबी आले, दाखवे ना तुला. चला आता बघा केस. आई काय झाला दीदी?
ये मध्ये उभा सगळं. याला सांग बाजूला.
लांब तुझ्या
चार्जिंग आहे का? अरे तो याचा बटन आहे तो दाब दाब नुसता.
बाजू तू.
छोटी बाबी आली आमची बाबी. हा गाणी बोला आता तुम्ही. वा सोनपरी आली आमची घरी. हे बघा लक्ष्मी आली, सोनपावली लक्ष्मी
समोर राहा, फोटो काढा.
पाणी आणलं जे जे जे.
तो काळा शकतो ना.
बाबी आली बाबी.
नेते घरी, घरी नेते का कधी?
हा वाट टेकले बा, ठेवले वाट.
इकडे हे काय दिसते ना?
हे जे साक्षी आरतीचा साक्षी
झोपले ना? अयो बाबा बाबा जमलो नाही.
पुढची जाऊ लागले.
आपला घर.
हा काय
तू पण अजून तेवढाच आहेस.
आले बाबी घरी आली घरी. ये.
चला या घरी.
वा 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 वा, welcome होम.
येते ना
मस्त.
बघ चल घरी आली घरी उठ.
उठा उठा उठा.
बघ कुठे आलीस. Welcome to welcome to
Happy welcome baby, happy
काय बोलत
अरे उठ नाही.
झोपले का?
अरे उठेल तेव्हा खालपर्यंत आवाज येईल. पहिला प्राचीला आवाज येईल, मग संस्कारला, मान्याला.
चला चला बघ आता बघ बघ.
जा.
इथून असं काय साक्षी
थांब थांब.
चेहरा तिकडे घेऊ ना तिथं. हा चेहरा दिसतोय ना. हा चेहरा तसं ठेवा.
चले केक
आता इथे बघा थंड वाढतायत.
केसात लावा चाप.
छाप.
चाप केसात लावा बाबीचे.
हे बघा थंडा, एकाकडे केक. चला तर आता सर्वांना थंड देऊया. बघा किती फॅमिली मेंबर आहेत.
आला ना बाब्या बी.
आता नाही जाऊ नको आता. आज सात आठ दिवस त्या मालक पाहिजे.
टायमिंग पाच वाजलेला.
डेकोरेशन बघितलीच असेल तुम्ही आमची, किती मस्त आहे. कशी वाटते नक्की सांगा.
थंडा नाही
गरम देऊ तुला.
हे थंड नको पितो ना.
आजोबा, आजी.
घ्या घ्या.
पप्पा.
पार्टी कधी मामाला मी कंचे
करू ना. केसर केसर
बाबीची घे लवकर घे.
घे लवकर. दीदी आतमध्ये जाऊया नंतर.
या आतमध्ये गणपती आवाजात बाहेर लागला काय पसार आहे यातला
घे तू.
बाटली जाणार नाही ना.
काय बाका
किती चांगलं लागतंय.
बाई पाणी सांगितलं मला लक्षातच नाही.
तुझा दुरात दे.
थंड वाटायला लागलं, थंड वाटायला लागलं, लक्षात नाही आलं पाणी आहे.
थंड पाहिजे.
दीदीकडे जाऊ आपण. मी घेऊन जाते, ये ना.
घ्या ना.
आपण दोघे जाऊ. बघ पाहायला काय.
पाणी आ. पाणी घे. पाणी घे. पप्पा कुठे गेला? दे नाही दे.
पाणी ना.
हा काय?
पाणी घे. आता नाही मग.
दाखवतो किचन मध्ये ना फुगेच फुगे फुगेच फुगे किचन मध्ये बघा आता. काय अशी
अंकल वरती अंकल अंकल फटाकडे डाल.
बोल ना काहीतरी. आमची बाबी आली बोल.
ए कसं वाटलं बाबी आले तर? दोन शब्द बोल मग बाबीसाठी. दोन शब्द बोल बाबीसाठी काहीतरी, काहीतरी बोल. याचा याचा दोन शब्द गुखा.
दोन शब्द बोलला त्यांनी, गुका माझा.
बरोबर दोन शब्द व्हायला त्याच.
दोन शब्द
गाणी बोल बाबीला एक. बाबीसाठी गाणी बोला दोघं जणी. तुला नाच चल, नाचा चला एक नाच कर एक कर बाबी.
डांस कर. सबसे छोटा मैं अब आएगी, आ गई ना?
आ गई ना अभी कौन गाणी?
कब तक रहूं सबसे छोटा, आए कोई मुझसे छोटा.
रहूंगा मैं ना. ये लवकर. दोघं नाचा.
नाच.
नाचून दाखव. गाणंच नाही, आवाजच नाही.
दोन शब्द बोल. भाभी आले कसं वाटतंय?
मस्त एकदम भारी. आमची एकवीरा आई आले.
दोन शब्द भाभीसाठी.
भारी वाटते आता मी तिला की
मोठी झाल्या वा. भाभीसाठी दोन शब्द.
चांगली मस्त आहे.
भाभीसाठी दोन शब्द.
लक्ष्मी आली समजा आनंद आनंद झाले.
आम्ही खुश आहोत की आमच्या घरात एक कन्या म्हणून लक्ष्मी म्हणून आलेली आहे. खूप छान वाटते आम्हाला. आमचं घर पूर्ण आज भरलेलं आहे बघा.
भाभीसाठी दोन शब्द.
आमच्या घरी लक्ष्मी आली, बस दिवाळीची.
हा, आता दिवाळी आले ना, लक्ष्मी आली बरोबर. ए, ए, आतमध्ये या, आतमध्ये या. दोन शब्द भाभीसाठी.
मस्त भारी वाटला, आनंद झाला.
बस ना ना.
खूप आनंद झाला. गोड आहे.
गोड आहे.
ही रोज येताना मला माहिती आहे.
बोला.
हॅपी हॅपी
दोन शब्द बोल.
तीन शब्द बोललो आपण. Happy happy happy.
मग आजच्या सत काही कामाचं नाही. चांगला बोला काय बोला. आत्तू.
पार्टी देणार आहेत आम्हाला.
पार्टी.
मोठ्या आत्या, बारक्या आत्या, चौकी झाल्या, चौकीच्या चार पार्ट्या.
आम्हाला पहिला देऊ दे दादानी, मामा आम्ही तुम्हाला देऊ.
आम्हाला फसवताच तुम्ही.
पहिला दादानी देऊ दे ना आम्हाला.
मामाची पार्टी.
कोणच्या जत्राला? कोणच्या जत्राला?
जाऊ तो बोलतो.
तू दोन शब्द सांग, सांग उलटा का.
जाम भारी वाटला बाबी आले म्हणून. कधीपासून नाही, कधीपासून मला एक असं पाहिजे होता छोटासा बाबू. आमच्या घरात नव्हता, आम्हाला सगळ्यांना पाहिजे होता छोटा बाबू ना बाबा. मग फायनली आमच्या घरात आता छोटस बेबी आलाय, तर आता आम्ही खूप सारं प्रेम देऊ त्याला. मस्त खुश आहे सगळी, खुश आहेत आम्ही आता मस्त.
झोपले ती उठल्यावर.
हम्म.
झोपले पाच वाजता उठत.
हा.
पाच वाजता उठत.
हम्म. आता मस्त थोडे अजून मोठे होऊ ना, मग मस्त फिरायला वगैरे जाऊ घेऊन ना. पहिला शिर्डी. ड्युटी चालू, डॅडीज ड्युटी, डॅडीज ड्युटी.
आता पप्पा को मालूम
तो दरवाजा आत कर,
आजी जागे जाते, आता पप्पा जागे नाही.
पप्पा चार दिवस तोच जागाच होता.
रडतोय.
आता रडायला सुरुवात करीत, आम्हाला वाटलं गाडी बी रडते का काय.
तर आता फायनली आपला प्रोग्राम वगैरे झालेला आहे सर्व. आणि आमचा ब्लॉगर कुठे आहे?
आपला ब्लॉगर एक्झाम आहे ना, परीक्षा, कधीपासून वाट बघत होता, आता गेला अभ्यास करायला. पप्पाला त्याच्या पप्पाला.
क्लासला गेलाय तो. बाबा ब्लॉगर.
ब्लॉगर.
एक्झाम आहे त्याची, गेला ट्युशनला गेला. वाट बघून बघून
वाट बघत होता कधीपासून.
कधी
अकरा वाजले, बारा वाजता.
मामा बघ या. काय बर्फी खाते, बर्फी काजू कतली. आणि इथं मी पण खाते काजू कतली.
दोन दोन खातो.